सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. काय चाललं आहे? झालं का चहा पाणी? माझा पण चहा वगैरे झाला आहे. आली आहे कामावर आणि सकाळचं वातावरण बघा मस्तपैकी छान असं पाऊस वगैरे पडलेला आहे. चला आता जाते कामावर. सकाळी सकाळी पाऊस पडलाय बघा, रात्री पण आला होता. बघा छान असं सकाळचं वातावरण आणि पाऊस पण मस्त पडून गेलेला आहे. मस्त छान वातावरण झालंय पावसाचं, असं वाटतं जसे पावसाचे दिवस आहेत. मस्तपैकी पाऊस पडलाय, थंड वाटतंय. आहे 6:45. तर चला आज आले जरा उशिरा. तर चला हे बघा वातावरण सकाळचं छान असं पाऊस वगैरे मस्त पडलाय, थंड वाटतंय वातावरण. तर चला आता जाते, एंट्री वगैरे करते आणि जाते कामावर. आलेली मी एंट्री वगैरे करून इथं जाते कामाला आता. तर म्हटलं चला एक सकाळचा व्हिडिओ काढा सकाळी सकाळी. रोजच बोलते का व्हिडिओ टाकन टाकन, त्याच्यामुळे मग काय म्हटलं चला टाकते आज व्हिडिओ. तर चला मग आता नंतर बोलते, काम करून घेते अगोदर.